तुमचं नाक कापलं गेलेलं आहे, तुमची इज्जत वाढते का?
द्यायला तयार आहे, मात्र राजकीय कमतरता याला कमी पडते. वीस आंतरराष्ट्रीय देशांनी जे आहे ते भारताला पाठिंबा दर्शवला की दहशतवाद संपवण्यासाठी आम्ही भारताच्या बाजूने उभे आहोत, तरी सुद्धा मग तुम्ही असं म्हणताय की कारवाई होत नाही. कारवाई होत नाही म्हणजे नक्की काय? युद्धासारखी परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, आत्ताच्या स्थितीमध्ये युद्ध करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
माझं नेहमी म्हणणं असतं, दोन प्रिन्सिपल्सवरती कुठलाही निर्णय घेणं हा महत्त्वाचा असतो. पहिला प्रिन्सिपल म्हणजे तुमची स्वतःची इच्छाशक्ती काय, विल आहे का, आणि दुसरं जे आहे ते निर्णय घेण्याची गरज आहे का. विल आणि गरज, इच्छाशक्ती आणि गरज या दोन गोष्टींचा संगम होणार असेल तर निर्णय हा घेतलाच पाहिजे. आमच्या दृष्टिकोनातून आर्मीची पूर्णपणे विल आहे, गरज आपण बघितली तर येस गरजही आहे आणि त्याच्यामुळे निर्णय घेतला पाहिजे.
युद्धाचा निर्णय घेतला पाहिजे.
युद्धाचा नाही, जिथे ट्रेनिंग सेंटर आहेत ते उद्ध्वस्त करण्यात, ते उद्ध्वस्त करत नसेल तर तुम्ही उद्ध्वस्त करा. तुमची सिक्युरिटीचा निर्णय हा तुम्ही घेतला पाहिजे, ते इतरांवरती सोडून चालत नाही. मग उद्या घुसायची वेळ आली तर ती घुसायची वेळ वेळसुद्धा त्या त्या तुम्हाला तयारी पाहिजे.
तर पाकिस्ताननं त्यांच्या हवाई हद्दीमध्ये इतर काही विमानं किंवा हालचाली ज्या आहेत त्या करण्यासाठी बंदी केलेली आहे. सगळे जे दहशतवाद्यांचे तळ आहेत ते पाकिस्तानच्या अंतर्गत आहेत. मग अशा स्थितीमध्ये
तुम्हाला असणार ते, ते काय करतात याच्यापेक्षा तुम्ही काय करू शकता हे पहिल्यांदा विचार होणं महत्त्वाचं आहे. मी नेहमी म्हणत असतो की जो पहिल्यांदा लाफा मारतो तो त्या मारामारीमध्ये जिंकतो. तेव्हा आपण लाफा मारायला शिकलं पाहिजे. मारल्यानंतर लाफा मारायला जायचं म्हटल्यानंतर मा आता जसं यांनी कारणं सांगितली ती कारणं मग पुढे येतात.
सर, मग इंडस इंडस वॉटर ट्रिटी संदर्भात अजून देखील चार पॉईंट जे आहेत ते पण आहेत, जे विजा असेल किंवा पाकिस्तानी नॅशनलच्या संदर्भात असेल, हे आपण जे हे पा पाच पॉईंट जे घेतलेले आहेत फॉर नेमसेक घेतलं असं वाटतं.
पण नेमसे काय, ते राहिले काय आणि गेले काय, फरक काय आहे? डिफरन्स काय करतोय? तुमचं नाक कापलं गेलेलं आहे, तुमची इज्जत वाढते का?
नितेश राणेंनी हिंदूंना आवाहन केलं की धर्म विचारूनच.
वेड्यांच्या या प्रश्नाला उत्तरं देत नाही.
पण सर्वपक्षीय बैठकीमध्ये याच्यामध्ये काही गुप्तचर जे जे इनपुट्स होते ते दोन आठवड्यापूर्वी होते, मात्र त्याकडे सुद्धा गांभीर्यानं बघितलं गेलं नाही असं म्हटलं गेलं.
अच्छा, कुठले इनपुट्स आपल्याकडे नव्हते? मुंबईचे इनपुट्स होते, पार्लमेंटचे इनपुट्स होते, हैदराबादचे इनपुट्स होते, सगळेच इनपुट्स आपल्याकडे होते. निर्णय घेणारी क्षमता जी आहे ती दुर्दैवाने इथल्या राजकीय नेत्यांमध्ये नाही आणि ती क्षमता यावी म्हणून दोन मेला आम्ही हा जो हुतात्मा स्मारकासमोर बसायचा निर्णय घेतलाय त्याचं कारणच ते आहे.
अ, सर, या खरं तर हल्ल्यामध्ये अ, ज्या नातेवाईकांच्या कुटुंबियांनी सांगितलं की अ, सुरुवातीला त्यांनी धर्म विचारला, त्याच्यानंतर अ, नमाज जी आहे ती पडायला लावली किंवा या सगळ्या काही ज्या घटना आहेत त्याच्यामुळे धर्म विचारून गोळी मारली, अशा पद्धतीचं.
दोन व्हर्जन्स आहेत त्याच्यामध्ये, काही जण होय म्हणतात आहेत, काही जण नाही म्हणतात आहेत. त्याच्यामुळे असं त्याच्यावरती न कॉमेंट्स केलेल्या बऱ्या आहेत. गेलेत, माझं क मागच्याही प्रेसमध्ये म्हणालो तो आणि आत्ताही म्हणालेलो आहे, जे गेलेत ते सगळे भारतीय आहेत, त्याच्यामध्ये ख्रिश्चनही गेलेले आहेत, मुसलमानही गेलेले आहेत. त्याच्यामुळे धर्मावरती विभाजन करून टेररिस्टांना जे पाहिजे ते नॅरेटिव्ह इथला दुर्दैवाने प्रेस आणि राजकीय काही नेते हे उभं करतात आहेत, अशी परिस्थिती आहे.
सर्व.